ते भाग्यश्री ऐक ना,
हम्म.
सॉरी बर का.
हो.
ते कसं आहे ना, माझं डोकं जरा ट्यूबलाईट सारखं आहे, एखादी गोष्ट माझ्या डोक्यात लवकर बसतच नाही.
हा ना.
अं, तसं पण तू त्या श्रुतीबद्दल काय बोलत होती का?
हा, या गावात तुझे दोन दोन मामा आहेत का?
अगं तसं नाही काय, अं, पण तुला त्या श्रुतीबद्दल काय माहिती का? ती कुणाच्या नादाला लागली का?
नादाला? अरे विकेट पडली, विकेट.
काय?
हा, आणि ज्याने तिची विकेट घेतली ना, मला त्याची विकेट पाहिजे. आता हे बघ, तुला ती पाहिजे ने आणि मला तो, तर मग त्याच्यासाठी त्यांना गुंगीच्या गोळ्या देऊन बेशुद्ध करायला लागेल ना.
एकदम खतरनाक आयडिया आहे ग.
खतरनाक की नाही?
हा.
काढ दोनशे रुपये.
हा
हा काय मग गुंगीच्या गोळ्या घेण्यासाठी खर्च कोण करणार? त्याच्यासाठी खर्च तू कर, बाकीचं मी सांगेल तसं तुला करायला लागेल, तुझं डोकं न चालवता. हे जमत असन तर बघ, नाही तर बाय.
अ- अ, नाही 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 थांब, तुला देतो मी पैसे.
हा दे रे. हा
हे बघ, हे दोनशे रुपये घे, पण एकदम चांगल्या गुंगीच्या गोळ्या आण बघ.
हम्म.
हा
हम्म. चल बाय बाय.
हा ठीक आहे, चालतंय. छायला.